आणि जो लढतो त्याला साथ बी देता नाही झाले लोक एवढा आराम.
डॉक्टर शांताराम दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. डॉक्टर शांताराम दादा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. कोण म्हणतं देणार नाही, कोण म्हणतं देणार नाही, हक्क आमच्या बापाचा.
गाळेधारक संघटनेचा, गाळेधारक संघटनेचा. अरे कोण म्हणता देणार नाही, कोण म्हणता देणार नाही. गाळेधारक संघटनेचा, सोळा मार्केट गाळेधारक संघटनेचा, गाळेधारक संघटनेचा. कोण म्हणता देणार नाही, कोण म्हणता देणार नाही. सोळा मार्केट विकसित मार्केट असोसिएशनचा.
महानगरपालिका असोसिएशन हा गेल्या तीस पस्तीस वर्षापासून स्थापन झालेली आहे आणि त्यांच्या माध्यमातून आम्ही गाडेधारकांच्या ज्या काही मागण्या असतील, अडचणी असतील, ते सोडवण्याचा आम्ही प्रयत्न करतो. तर आता दोन दिवसापासून वर्तमानपत्रात आम्ही बातम्या वाचतो आहोत की आपल्या जळगाव शहराचे आमदार आणि महानगरपालिकेमधील सर्व पदाधिकारी आणि अधिकारी यांनी असं ठरवलेलं आहे, कारण दोन वेळा त्यांनी म्हटलेलं आहे की दोन वेळा स आमची मीटिंग झालेली आहे गाडीधारकांबरोबर आणि त्या ठिकाणी असा असा निर्णय आम्ही घेणार आहोत की रेडी रेकनरच्या पाच ते सहा टक्के रेडी रेकनरच्या त्याप्रमाणे आम्ही भाडं घेणार आहोत. पण हे आमच्या सोळा मार्केटसाठी अजिबात शक्य नाही. शासनाने, प्रशासनाने नीट गांभीर्याने विचार करावा आणि आमचे जे सोळा मार्केटचे गाळेधारक आहे त्यांना योग्य न्याय त्यांनी द्यावा. आमची मागणी हीच आहे की ज्यावेळेला देवेंद्र फडणवीस हे मुख मुख्यमंत्री होते, शिंदेसाहेब न नगरविकास मंत्री होते, त्यावेळेला दोघांनाही विधा मागच्या विधानसभेमध्ये त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की गाळेधारकांसाठी भाडं जे असेल ते पॉईंट सात रेडी रेकनरप्रमाणे आम्ही घेणार आहोत.
कमीमध्ये आणि that should not be more than two percent असं त्यांनी म्हटलेलं आहे आणि त्याप्रमाणेच आम्हाला निर्णय हवा आहे. आम्हाला जर त्यांनी योग्य नाही दिला तर आमचं काय आंदोलनाचा काही प्रश्न येत नाही, पण अन्याय जर करत असेल तर आमचं आंदोलन नेहमीप्रमाणे सुरू राहणार जोपर्यंत न्याय मिळत नाही.
आणि याच्यामध्ये त्यांनी
मार्केट असोसिएशनमार्फत अ, गाळेबंद आंदोलन आम्ही या ठिकाणी महानगरपालिकेच्या प्रशासनासमोर केलेलं आहे आणि आज दिवसभर आम्ही आज दुकानं बंद ठेवणार आहे. ते दुकानं बंद ठेवण्याचं कारण हेच आहे की गेल्या तेरा वर्षापासून आमच्या दुकानांना एक मा दुकानदारांवर एक टांगती तलवार गेल्या तेरा वर्षापासून या ठिकाणी ल- आहे आणि ती टांगती तलवार या प्रशासनाने काढावी. त्यासाठी आम्हाला आमचे अ, मंत्री महोदय, आमदार महोदय, पालकमंत्री महोदय हे सर्व सहकार्य करायला तयार आहेत. पण आमचा जो विरोध आहे आणि ह्या आमच्या अ, मागणीला विरोध फक्त प्रशासनाचा आहे, महानगरपालिकेचा आहे. कारण की मंत्री महोदयाचं गा गेल्या अ, दीड वर्षापूर्वी <clears throat> म- आताचे मुख्यमंत्री देवेंद्र अ, साहेब फडणवीस साहेब यांनी लक्षवेधी मांडून जळगाव शहराचा महानगरपालिकेच्या गाळेधारक गा दा गाळेधारकांचा विषय मांडला होता आणि त्यांनी हा विषय केला होता की झिरो प पॉईंट सातपासून ते दोनपर्यंतचं या गाळेधारकांना रेडी रेकनरचा रेट द्यावा आणि यांना या रेडी रेकनरनुसार यांना अ, भाडे आकारण्यात यावं असा अ, त्या टायमाला त्या टायमाचे उपमुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी आदेश देऊनसुद्धा प्रशासन त्याच्यावर गंभीर अ, गंभीररित्या त्याच्यावर दखल घेत नाही आहे. आणि आमचं आज हे आंदोलन त्यासाठीच आहे की आम्हाला दोन टक्क्याच्या आत किंवा झिरो पॉईंट सेवन टू दोनपर्यंतचा आम्हाला रेडी रेकनरचा दर या ठिकाणी लावावा आणि जर अथवा या आज आम्हाला आयुक्त साहेबांकडनं जर या गोष्टीचं आम्हाला हे आश्वासन नाही मिळालं तर आम्ही आज जे आंदोलन करतो याच्यानंतर याच्यापुढे खूप मोठ्या तीव्रतेने आंदोलन, उपोषण, साखळी उपोषण, आमरण उपोषण जसं आम्ही गेल्या दोन वर्षापासून करत आलेलो आहे तसं आम्ही उपोषण करू.